शिंदे होळकरांनाच इथली व्यवस्था इंग्रजांपर्यंत घाबरायची नाही माहिती आम्हाला. काही दीडदमडीची पुस्तक फक्त सदाशिव पेठेच्या त्या भट्टीमध्ये तयार झाली तेवढीच, जी फक्त त्यांना धर्माच्या चौकटीमध्ये अडकून ठेवलेला आहे. धर्मसत्ता आपल्याला ताब्यात घ्यावी लागेल, ते आमच्या ताब्यात आहे का? आम्ही फक्त धार्मिक म्हणून एकत्र येतो, पण धर्माची चिकित्सा करून आम्ही त्याच्यात आमचं किती चांगलं हित आहे हे आम्ही पाहायला तयार. धर्म संकल्पनेतून चांगली गोष्ट आहे. त्यावेळेस मंदिराची उभारणी का करावी लागत होती? आज इथं पुतळा उभा केला, का उभारणी केली? लोक एकत्रित यावं हा त्या काळी उद्देश होता. संपर्काचं एकमेव कारण त्यावेळेस तेवढंच होतं. त्यावेळेस मोबाईल नव्हते, कुठलीही दूरध्वनी यंत्रणा नव्हती, जिथं रस्तेच नव्हते, जिथं कुठली दळणवळण व्यवस्थाच नव्हती. सगळ्या जाती धर्माचे लोक माणसं म्हणून फक्त मंदिरासमोर यायची. 100 मंदिरं त्यांनी देशभरात उभी केली, त्यांनी निर्माण केलंय. त्या अत्यंत प्रजाहित दक्ष होत्या, त्या न्यायनीती धुरंधर होत्या. त्यांनी अत्यंत सुंदर न्याय व्यवस्था निर्माण केली. आणि न्याय कसा दिला पाहिजे, तो गरीब असो किंवा श्रीमंत असो, तो आपला असो किंवा परका असो, न्यायाच्या बाबतीमध्ये जगामध्ये फक्त त्यांचं नाव घेतलं जातं. दुर्दैव आपलंय की आपण ते सांगू शकत नाही. चर्चा जर करायची असेल तर त्यांच्या विचारांचं पारायण झालं पाहिजे, त्यांचा खरा इतिहास पुढे आला पाहिजे आणि तो सगळ्या समाजाला कळला पाहिजे. 300 वर्षानंतर सुद्धा आम्ही एकत्रित नाही, आम्ही संघटित नाही. आम्ही त्यांचं खरं एक पुस्तक सांगा, जे जे पुस्तक त्यांच्या आयुष्याचा खरा इतिहास सांगणार आहे. राजमाता अहिल्याराणी होळकरांचा, राजमाता अहिल्याराणी होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा, कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा, राजमाता अहिल्याराणी होळकरांचा, राजमाता अहिल्याराणी होळकरांचा. राजमाता अहिल्याराणी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं खरं तर आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या महान कार्याला, त्यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. एक स्वराज्य संकल्पक कशी असावी, एक लोककल्याणकारी माता कशी असावी, एक न्यायनीती धुरंधर राज्यकर्ती कशी असावी. 300 वर्षापूर्वी ज्या मातेचा जन्म या महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला आणि पुढच्या 10-20 वर्षामध्ये म्हणजे 275 वर्षापूर्वी या महाराष्ट्राला किंवा या देशाला पाणवठ्याचं महत्त्व करून देणाऱ्या, ग्रंथालयाचं महत्त्व काय असतं हे करून देणाऱ्या किंवा स्वराज्यासाठी तिथल्या लोकांसाठी रस्ते असतील किंवा विहिरीची बांधणी असेल, आजही आमच्या महाराष्ट्रामध्ये 2025 मध्ये सुद्धा दुष्काळ असतो, दुष्काळ सदृश परिस्थिती असते. पण राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्यावेळेस पाण्याचं महत्व जाणलं होतं, विहिरीचं महत्व जाणलं होतं, माणसांच्या गरिबीचं महत्व जाणलं होतं किंवा श्रीमंतीचं महत्व जाणलं होतं. परंतु कुणामध्येही भेदभाव त्यांनी त्या काळात सुद्धा केलेला नव्हता. ज्या राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या आयुष्यामध्ये म्हणजे पतीचं असेल किंवा मुलाचं असेल, एवढी संकटं येऊन सुद्धा, म्हणजे आज इथं महिला भगिनी आहेत, आज आमच्या घरात एखादी दुःखाची घटना घडली तर आता माझ्या आयुष्याचं काय होईल याच्यासाठी मोठे मोठे रडतात. पण या एकमेव राजमाता अहिल्याराणी होळकर आहेत की ज्या रडल्या नाहीत, तर त्यांनी 32 वर्ष घोंगडीवर बसून राज्यकारभार केला. ढाल तलवारीचं नातं काय असतं हे त्यांना जाऊन विचारलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, आपण महादेवाची पिंड हातात दिली म्हणजे अहिल्याराणी होळकरांचं कर्तृत्व संपतं असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु त्याच्या मागच्या ज्या कर्तृत्ववान महिला त्यांच्यामध्ये दडलेल्या आहेत, तो इतिहास आता गोपने साहेबांनी सांगितल्यासारखं अजूनही राजमाता अहिल्याराणी होळकरांवर खरं साहित्य मांडणारं किंवा त्यांचा खरा इतिहास सांगणारं ना पाठ्यपुस्तकामध्ये आहे ना कुठल्या पुस्तकांमध्ये आहे. काही दीडदमडीची पुस्तक फक्त सदाशिव पेठेच्या त्या भट्टीमध्ये तयार झाली तेवढीच, जी फक्त त्यांना धर्माच्या चौकटीमध्ये अडकून ठेवलेलं आहे. मला असं वाटतं इथं आपण जमतोय, राजमाता अहिल्याराणी होळकरांना त्या चौकटीतून बाहेर काढून आपली लहान मुलं असतील, आपल्या घरातली मंडळी असतील, जर इथून पुढच्या काळामध्ये काय करायचं चर्चा जर करायची असेल तर त्यांच्या विचारांचं पारायण झालं पाहिजे, त्यांचा खरा इतिहास पुढे आला पाहिजे आणि तो सगळ्या समाजाला कळला पाहिजे. 300 वर्षानंतर सुद्धा आम्ही एकत्रित नाही, आम्ही संघटित नाही. आम्ही त्यांचं खरं एक पुस्तक सांगा, जे जे पुस्तक त्यांच्या आयुष्याचा खरा इतिहास सांगणार आहे, फक्त धर्मसंकल्पनेतून. चांगली गोष्ट आहे. त्यावेळेस मंदिराची उभारणी का करावी लागत होती? आज इथं पुतळा उभा केला, का उभारणी केली? लोक एकत्रित यावं हा त्या काळी उद्देश होता. संपर्काचं एकमेव कारण त्यावेळेस तेवढंच होतं. त्यावेळेस मोबाईल नव्हते, कुठलीही दूरध्वनी यंत्रणा नव्हती, जिथं रस्तेच नव्हते, जिथं कुठली दळणवळण व्यवस्थाच नव्हती. सगळ्या जाती धर्माचे लोक माणसं म्हणून फक्त मंदिरासमोर यायची. 100 मंदिरं त्यांनी देशभरात उभी केली. आज जेवढी धार्मिक मोठी स्थळ आहेत, अयोध्यापासून काशीपासून सगळी, याचं संपूर्ण श्रेय त्यांना जातं. पण त्यांनी लोक एकत्रित केली. आम्ही एकत्रित आहोत का? आम्ही पक्षाच्या, संघटनेच्या विचारांच्या चौकटीमध्ये विभागलो गेलो. माझा बाल्या माझी बाली आणि 10 बाय 10ची खोली विषय संपला. त्याच्या बाहेर आम्ही एकत्र यायला तयार नाही आणि माणूस म्हणून आम्हाला आता एकत्र यावं लागेल. पण ते कधी? त्यांनी जे मंदिराची उभारणी केली, त्यांना म्हणजे धर्मरक्षक म्हटलं जातं, पण हरहर महादेवाचा नारा जसा त्यांनी दिला, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा दिला. त्यांचंच काम त्यांनी पुढं सगळे म्हणजे शाहू महाराजांपर्यंत ज्यावेळेस हे सगळं थांबलेलं होतं त्याच्या अगोदर राजमाता अहिल्याराणी होळकरांनी या स्वराज्याचा, मराठ्यांच्या साम्राज्याचा लढा पुढे घेऊन गेले. शिंदे होळकरांनाच इथली व्यवस्था इंग्रजांपर्यंत घाबरायची नाही माहिती आम्हाला, आम्हाला सांगितलं जात नाही. म्हणून मला एवढंच म्हणायचंय, या सगळ्याच्या उपस्थितीमध्ये इथून पुढे जर आपल्याला काय करायचं असेल तर राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या विचारांची पेरणी केली पाहिजे, त्यांच्या विचारांचा जागर केला पाहिजे. त्यांच्या विचारावर आज जर राजमाता अहिल्याराणी होळकर असते तर काय केलं असतं? जसं त्यांनी निर्माण केलंय, त्या अत्यंत प्रजाहित दक्ष होत्या, त्या न्यायनीती धुरंधर होत्या, त्यांनी अत्यंत सुंदर न्यायव्यवस्था निर्माण केली. आणि न्याय कसा दिला पाहिजे, तो गरीब असो किंवा श्रीमंत असो, तो आपला असो किंवा परका असो, न्यायाच्या बाबतीमध्ये जगामध्ये फक्त त्यांचं नाव घेतलं जातं. दुर्दैव आपलंय की आपण ते सांगू शकत नाही. आपल्याला या सगळ्या संकल्पना तोडल्या पाहिजेत. आज जर राजमाता अहिल्याराणी होळकर असते तर आपली पिढी काय केली असती? आज धर्मसत्ता आपल्याला ताब्यात घ्यावी लागेल, ते आमच्या ताब्यात आहे का? आम्ही फक्त धार्मिक म्हणून एकत्र येतो, पण धर्माची चिकित्सा करून आम्ही त्याच्यात आमचं किती चांगलं हित आहे हे आम्ही पाहायला तयार नाही. आज त्यांनी प्रशासन चालवलं, आज आमची प्रशासनात इथं जमलेली किंवा ही काय चर्चा ऐकणारी जी काही मंडळी असतील, आज प्रशासन सत्तेमध्ये कोण आहे? अजिबात कुणी नाही. आज आमची लोक प्रशासनामध्ये गेली पाहिजेत. जर सत्ता स्थापित करायची असेल तर प्रशासकीय सत्ता सुद्धा मिळवली पाहिजे. आज आम्हाला अर्थसत्तेचं महत्व काय? मगाशी गोपने साहेब म्हणले की या निमित्ताने आम्ही बिशी सुरू करू. बिशी करण्यापेक्षा विचारांची बिशी जोपर्यंत आम्ही करणार नाही आणि अर्थार्जन जोपर्यंत आपल्याला आपलं स्ट्रॉंग होणार नाही, अर्थसत्ता जोपर्यंत आम्ही ताब्यात घेणार नाही, आमच्या छोट्या छोट्या संस्था असतील किंवा काही असेल, प्रेरणाच घ्यायची असेल तर त्या पद्धतीची घेतली पाहिजे. आज चौथी महत्वाची सत्ता म्हणजे प्रचार प्रसार माध्यम सत्ता. आज तुम्ही आम्ही बघतोय, मी युट्यूबवर असतो, फेसबुकवर असतो, टीव्हीवर असतो, आपले अजून किती लोक आहेत, अजून इतर किती लोक आहेत, आपल्या लोकांना तिथं संधी मिळते का? काहीही असो, आपलं प्रतिनिधित्व तिथं असलं पाहिजे. आज प्रचार प्रसार माध्यमांमध्ये तुम्ही टीव्ही चालू करा, दिसतं का कुणी याच्यातलं? एखादा गोपने दिसतो का? किंवा जो कुणी असेल, आज बातम्या सांगणारे, बोलणारे, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडिया, आपली लोक असली पाहिजेत. आज आपल्या शेवटच्या घटकांपर्यंत कसं पोहोचणार? तुम्ही इथून आत्ता हे जे काय चाललंय आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बघितलं गेलं पाहिजे. पण ती व्यवस्था आपल्याला निर्माण करावी लागेल. भले आपल्याला जमेल की नाही माहित नाही, पण आपली पुढची पिढी त्याच्यामध्ये आली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला ताब्यात घ्याव्याच लागेल. आणि सगळ्यात महत्वाची जी त्यांनी राज्यकारभार म्हणून चालवली ती म्हणजे राजसत्ता. आज राजसत्तेमध्ये आपलं प्रतिनिधित्व येतंय.
नाही सांगू शकत. आज आम्ही आरक्षणासाठी मरतोय, भांडतोय, लढतोय. संघर्ष करणारी पोट पाठीला चिटकलं, बिंबीच्या देठापासून ओरडले, आंदोलनं केली, कायदेशीर लढाई लढले, एवढंच काय तर ते वेळ प्रसंगी भांडले, पण तो आरक्षणाचा मुद्दा तरी पुढे घेऊन जाऊ शकलो का? कारण तिथं संघटनेची गरज आहे, एकतेची गरज आहे. आणि मला असं वाटतं सगळंच या ठिकाणी आता सगळं मांडून तर होणार नाही, परंतु या सगळ्याच्या निमित्तानं सुभेदार मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील किंवा राजमाता अहिल्याराणी होळकर असतील, यांच्या विचारांचा जागर आपल्याला केल्याशिवाय, कारण राज्यकर्ती व्यवस्था, राज्यकर्ती जमात जोपर्यंत होणार नाही हे प्रश्न सुटणार नाहीत. आणि या देशाचं संविधान सर्वश्रेष्ठ आहे. राजा का बेटा ही राजा बनेगा ऐसा नहीं चलेगा, जो हकदार होगा, जो लढेगा वही अभी राजा बनेगा. पण तो कधी या पाच सत्तेमध्ये आपल्याला जर हुकूमत गाजवता आली तर या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपण परिवर्तनाची कास धरली पाहिजे, आपण विज्ञानाची कास धरली पाहिजे, आपण सत्य तपासलं पाहिजे. म्हणजे मी म्हणणार नाही की तुम्ही काही धार्मिक करा किंवा करू नका, परंतु जे आपलं आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आपण विज्ञानवादी दृष्टिकोन करणार नाही आणि आपण फक्त थोतांड, कर्मकांड आणि याच्यातच जर राहणार, त्याच्यातून समाज बाहेर आला पाहिजे, एवढं माझं प्रामाणिक मत आहे. आणि त्याच्यासाठी आज 300 जयंतीच्या निमित्तानं आपण जमलोत. इथून मला असं वाटतं प्रेरणा घेऊन काहीतरी पुढे जाऊया आणि एकत्रित येऊन काहीतरी करूया, एवढीच आज आपल्या सर्वांच्या वतीनं राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करतो. आणि परत एकदा राजमाता अहिल्याराणी होळकर जयंतीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. एकत्र येऊया आणि पुढे काहीतरी करूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार.
मल्हारराव होळकरांचा, खंडेराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा येळकोट येळकोट.
विजय असो, विजय असो, विजय असो, जय मल्हार. थांबा.
प्रमाणामध्ये अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती साजरी केली आहे आणि त्याचं सर्व श्रेय हे सोनटक्के परिवाराला जातं, कारण त्यांनी एकट्याने पुढाकार घेतला आणि ही जयंती साजरी केली. आणि इथून पुढे जर आपल्याला अशा जयंत्या आणि असे महापुरुषांचे जर विचार ऐकायचे असतील किंवा असे काय कोणत्याही कार्यक्रमाचं जर नियोजन करायचं असेल तर कोणत्याही एका कुटुंबावर आर्थिक भार न देता सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून असे कार्यक्रम आपण करूयात. आणि काय म्हणजे आपलाही त्यामध्ये हिस्सा असला पाहिजे, खारीचा वाटा असला पाहिजे, कारण फुल ना फुलाची पाकळी, जसं थेंबा थेंबाने तळस असतं तसंच थोड्या थोड्या विचाराने आपले म्हणजे विचार सगळ्यांना एकमेकांचे विचार कळतील. आणि जोपर्यंत म्हणजे असे विचार आपल्याला कशामधून कळतील, ते असेच प्रबोधनाच्या कार्यक्रमातून ते विचार आपल्याला कळतील. त्याच प्रकारे आपण नवीन नवीन उपक्रम राबवू शकतो रोज साप्ताहिक मीटिंगमध्ये. आजकालची पिढी जी आहे ही बघतो आपण आजकालचे तरुण प्रत्येकजण मोबाईलमध्ये आज दंग आहे. मोबाईलमुळे आज खूप वेडे झालेले आहेत. पण ते जर आपण कार्यक्रमामध्ये थोडंसं वाचन केलं, वाचनाने आपल्याला विचार मिळतील, त्यामुळे वाचन पण खूप महत्त्वाचं आहे. अशा कार्यक्रमामध्ये आपण विचार तर एक विचारांची देवाणघेवाण तर होतेच, पण पुस्तकांमधून जे विचार मिळतात, पुस्तकासारखा मित्र आपल्याला भेटणार नाही.
वा वा, क्या बात.
त्यामुळे ज्याप्रमाणे आपण आज बीसीचं नियोजन केलं आहे, त्याच प्रकारे आपण वाचनाचंही नियोजन करू. रोज एकीनं म्हणजे एक प्रत्येक महापुरुषांचे विचारावर प्रत्येक महिला तयार झाली पाहिजे. प्रत्येकीला कमीत कमी 5 तरी मिनिटं बोलता आलं पाहिजे. या प्रकारे आपण प्रयत्न करू. एवढं बोलते आणि परत एकदा सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद.
आज विशेष आणि शहरं असेल सगळ्याच ठिकाणी अतिशय उत्साहात पार पडले. यावेळी आपल्याला बदल दिसला, लोकांचा उत्साह दिसला, सहभाग दिसला. छोटे छोटे कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये देखील अतिशय चांगला सहभाग इथं देखील आपण बघितला असेल. कधी नव्हे तो काल फार मोठ्या प्रमाणावरती सकाळपासूनच चांगले चांगले कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाले आणि आपण सगळ्यांनीच सहभाग नोंदवल्यामुळं त्या कार्यक्रमाला शोभा आली आणि अहिल्यादेवींचे खऱ्या अर्थानं विचार जे आहेत हळूहळू आपण आत्मसात करताना दिसतोय. आणि भविष्य काळामध्ये अहिल्यादेवी जे आहेत त्यांचं चरित्र आपल्याला वाचत वाचतच जगायचं देखील आहे. त्यांच्या चरित्रातून एक गोष्ट शिकायची की ज्या पद्धतीने त्यांनी प्रजेसाठी काम केलं, लोकहितकारी काम केलं, लोकांना जोडण्याचं काम केलं, लोकांना घडवण्याचं काम केलं आणि आपल्याला तेच करायचं आहे. आजच्या काळामध्ये आपल्याला या परिसरातले असलेले, या शहरात असलेले बांधव जोडायचं काम करायचं आहे. आपण समाजाचं म्हणून किंवा कोणाचा द्वेष करण्यासाठी हे उपक्रम चालू केलेले नाही, तर आपल्या लोकांना एकत्रित आणणं, संघटित करणं आणि पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे घेऊन जाणं, हा जो विचार मातेनं आपल्याला दिलेला आहे या विचारांचा वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे, तो वसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे आणि तो फार मोठा वारसा आहे. आपण फार छोटे आहोत त्या मानाने, परंतु प्रयत्न करायचा सगळ्यांनी, प्रत्येकाने छोटं छोटं योगदान द्यायचं आहे. उद्याच्या काळामध्ये जशी आपली साप्ताहिक शाखा स्वारगेटला आपण चालू केली ती चालू आहे, आता इथली चालू झालेली आहे सातत्याने आणि अनेक बांधव आता मोठ्या संख्येनं दर रविवारी उपस्थित राहायला लागलेले आहेत. फक्त बापूंची अनुपस्थिती सातत्याने जाणवत होती, ते देखील आज उपस्थित राहिले. दुग्ध शर्करायुक्त योग आज जुळून आलेला आहे आणि एकटे आले पण दुर्दैवाने त्यांच्या जोडीचं नाव होतं.
बापू एकटे झाले.
हरकत नाही, पुढच्या रविवारी ते जोडीने येतील आणि या उपस्थित महिला भगिनी त्याला संदेश देतील की उद्याच्या काळात आपल्याला महिला भगिनींना देखील आणलं पाहिजे, कारण की एवढाच वेळ मिळतो, एकत्र आले पाहिजेत. कुटुंबाच्या व्यतिरिक्त आपल्याला सामाजिक विषयांवरती चर्चा होणं, संवाद होणं, हे विषय उद्याच्या काळात त्यांच्या काही संकल्पना आहेत, महिलांना एकत्र करून काहीतरी उपक्रम कार्यक्रम त्यांना राबवायचे आहेत, बीसी करण्याचा काहीतरी त्यांचा संकल्प आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे. एकत्र येऊन असे काही उपक्रम होतील की जे या माध्यमातून आपला उद्देश असा आहे की महिला भगिनींना देखील अहिल्यादेवी कळल्या पाहिजेत, त्यांनी मांडल्या पाहिजेत. उद्याच्या काळात नुसतं कळून उपयोग नाही. कारण आपल्याकडं अहिल्यादेवींचे विचार मांडणाऱ्यांचा फार दुष्काळ आहे, तुटवडा आहे आणि तो आपल्याला नको आहे. कारण की या शहरामध्ये 2-4 जणांचे फोन आले की अहिल्यादेवींवरती बोलणारे वक्ते आहेत का? या शहरामध्ये एक मोजके सोडले, 2-4 लोक सोडले तर दुसरे वक्ते नाहीत. एक 10 मिनिटं अहिल्यादेवींवरती बोलू शकणार नाहीत अशी परिस्थिती आपल्या या पुणे शहरामध्ये आहे. 2-4 लोक सोडली तर हे दुर्दैव आहे. मग वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम कसे होणार? तिथं फक्त डीजेच वाजणार.
तिथे फक्त ढोल तासेच वाजणार, उपयोग काय त्याच्यातून? अहिल्यादेवी किती कळणार, कितपत कळणार? समाजाला ज्या पद्धतीनं पुढे जाण्यासाठीचा मार्ग आपल्याला अहिल्यादेवी होळकरांनी दिलेला आहे, आपल्या सकट सर्व समाजाला दिलेला आहे, सर्व धर्मांना दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं तो विषय आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि उद्याच्या काळामध्ये शाखेच्या माध्यमातून छोटे छोटे कार्यक्रम आपल्याला घ्यायचे की जे अशा पद्धतीनं एक कार्यकर्ते घडवतील, की जे प्रबोधन करतील, बौद्धिक देतील, वेगवेगळ्या विषयावरती मार्गदर्शन करतील आणि विशेषतः आपला जो उद्देश आहे तो उद्देश लोकांच्या पर्यंत घेऊन जाऊन लोकांना इथं जोडतील. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आटपतो या ठिकाणी बोलतो. प्रत्येकाने एक संकल्प आपल्या या वर्षात सोडलेलाच आहे की एक जणाला शाखेशी जोडायचं. उद्याच्या काळामध्ये प्रत्येकाने एक जणाला फक्त जोडायचंय. महिलांनी देखील हा संदेश, आज अहिल्यादेवींची जयंती त्रिशताब्दी जयंती वर्ष आहे आणि फक्त अहिल्यादेवींचंच नाही, या वर्षी आपल्याला महाराजा यशवंतराव होळकरांच्या 250वी जयंती आहे. आपण पुरस्काराचा कार्यक्रम घेऊ शकलो नाही, पण माझी तब्येत नसल्या कारणानं आणि आपल्याला अरेंजमेंटला थोडंसं वेळ मिळाला नाही, परंतु महाराजा यशवंतराव होळकरांच्या जयंतीचा कार्यक्रम मात्र आपण जो आहे तो मोठा घ्यायचा आहे, कारण की 250वी जयंती महाराजा यशवंतराव होळकरांची देखील असणार आहे. मी शिंदे साहेबांना विनंती करतो, त्यांनी देखील आपलं मनोगत,
तुम्ही बोलले की आता.
तुम्ही बोलणं म्हणजे जरा.